नमस्कार, लोकनजर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी श्रद्धा रॉबिन्सन. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर लगेच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
निस्वार्थ रुग्णसेवा परिवार यांची सामूहिक नियोजन बैठक. निस्वार्थ रुग्णसेवा परिवार महाराष्ट्र राज्य या परिवारातील सर्व सदस्यांच्या मेहनतीने व कष्टाने उभा झालेला हा परिवार आहे. या परिवाराचे चार जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कामकाज सुरू आहे आणि आनंदाची गोष्ट, संस्थेचा रजिस्ट्रेशन नंबर अकोला शून्य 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 एक चार तीन दोन हजार चोवीस हा मिळाला आहे. आता आपले स्वप्न साकार झाले. त्याच अनुषंगाने दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस रोजी सामूहिक नियोजन बैठकचे आयोजन केले होते. त्या बैठकीला परिवारातील पदाधिकारी, सदस्य व सदस्यिका यांचा मोठा सहभाग होता. त्या बैठकीमध्ये महत्त्वाचे पाच मुद्द्यांवर चर्चा झाली. ग्रुपचे कामकाज कसे वाढणार, यापुढे आता नवीन सदस्य जोडणी कशा प्रकारे करता येणार, आपल्या संस्थेच्या अंतर्गत रोजगार कसा मिळणार व प्रत्येक गावोगावी आपली शाखा कशी चालू होणार, अमूल्य गोष्टींवर चर्चा झाली आणि त्या चर्चेतून चांगला मार्ग निघाला. हा पुढे ठराव ठेवून आपण या चारही कामांना वेग आणण्याचे परिवारातील प्रत्येक सदस्यांनी ग्वाही सुद्धा दिली व उन्हाळ्याच्या वाढत्या प्रभावामुळे प्रत्येक गरजू रुग्णांचे या संस्थेमार्फत आतापर्यंत एका वर्षांमध्ये आठशे पंधरा गरजू रुग्णांना रक्तदान करून त्यांना जीवनदान दिले. हा परिवार तीन वर्षांपासून सतत परिश्रम घेत आहे. आतापर्यंत बावीसशे ते तेवीसशे गरजू रुग्णांना रक्तदान करून जीवनदान दिले. याच अनुषंगाने कालच्या बैठकीत या सर्व गोष्टींची चर्चा झाली आणि यानंतर या परिवाराचे प्रत्येक पदाधिकारी प्रामाणिकपणे काम करतील अशी ग्वाही सुद्धा दिली. या सामूहिक नियोजन बैठकीला उपस्थिती मार्गदर्शक श्री संतोषजी लांडगे, ॲडव्होकेट गुड्डूजी तायडे, प्राचार्य प्राध्यापक विजयजी अग्रवाल, सौ सविता आढाव, सौ वर्षा शिंदे, सौ निशा कुसर, सौ सविता शेळके, सौ मंगला जोगंदड, सौ पल्लवी काजे, सौ शीला काळे, सौ अनिता देशमुख, डॉक्टर हर्षना भुवन, स्वाती घाटे, अस्मिता इंगोले, आकाश राठोड, मयूर परंडे, श्री सुनील थोरात, श्री सचिन देशमुख, सौ वर्षा देशमुख, सौ राखी तिहिले, सौ माया मेंढे, सोनू टेके, निरंजन बंड, तर दीपक देव देवकर, सागर कठोणे, विलास वालोकर, सचिन गिरे, अजय बापट, कल्पना डवले, सौ प्रतिभा काटे, सौ ज्योती भांबेरे, सौ Pooja maloka, श्री गजानन काटे, भूषण शिंदे, भूषण शिंदे पाटील, प्रवीण मोहोळ, मनोज मालोकार, प्रशांत शेळके, स्वप्नील दळवे, यश गिरे, तर श्री सुभाष शिंदे, सागर डाबेराव, ओम परिहार. निस्वार्थ रुग्णसेवा परिवार महाराष्ट्र राज्य शाखा पहुरपूर्णा जिल्हा बुलढाणा श्री मोहन डांगे, गणेश दहिभाते, निस्वार्थ रुग्णसेवा परिवार महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष पंकज भुजाडे, उपाध्यक्ष श्री निले नितेश इंगळे व सूत्रसंचालन निस्वार्थ रुग्णसेवा महाराष्ट्र राज्य सदस्य अमोल भटकर आणि आभार प्रदर्शन निस्वार्थ रुग्णसेवा परिवार राज्य संस्थापक सचिव Atul bhanje यांनी केले.